की होल म्हणजे कसं आहे की लॅप्रोस्कोपिक सर्जरी असते.
ओके.
म्हणजे तुम्ही पूर्णपणे त्या समजा एखाद्याच्या पोटाचं ऑपरेशन करायचं तर त्याला पूर्णपणे पहिलं ओपन सर्जरीमध्ये पोट पूर्णपणे फाडलं जातं, पण की होलमध्ये पूर्ण पोट फाडायची गरज नाही तुम्हाला.
हां, हां. हां, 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 हां.
तर तुम्ही ते पोट टाकून जे लॅप्रोस्कोपीचे पोट फक्त होल बनवून तुम्ही करू शकता, म्हणून तिला की होल म्हटलं जातं.
हां, हां, हां. हां. ओके.
त्याच्याही पुढे ॲडव्हान्स आता आलेला आहे की रोबोटिक सर्जरी, म्हणजे तुम्ही रोबोटिक असिस्टेड सर्जरी करू शकतो.
अच्छा. हां, हां, हां.
आणि हे जे मिनिमम इन्व्हेजिव्ह सर्जरी आहे ह्याचे ॲडव्हान्टेज हे आहेत की एक तर तुमचं पेशंटचं पोट जास्त प्रमाणात फाडण्याची गरज नसते, त्यामुळे त्याला बऱ्याच दिवस हॉस्पिटलमध्ये राहायची गरज नाही.
हां, हां, हां. हां, हां.
तुमचे ऑपरेशन जे रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याचे रेट बरेच कमी होऊन जातात.
हां, हां. हां, हां, हां.
फक्त डाऊनसाईड ही आहे की त्याचे फायनान्शियली थोडे एक्सपेन्सेस वाढतात, परंतु जर टेक्नॉलॉजी अवेलेबल असेल आणि ते करत असेल तर ती मात्र उत्तम उपचार पद्धती म्हणून मानले जाते.
ओके. हां, हां.